सव्वीस जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. पाच दिवस फायद्याचे, पाच दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी दोनशे नव्याण्णव पासून, सिल्क चुडीदार थ्री पीस तीनशे एकोणपन्नास पासून, कॅज्युअल शर्ट दोनशे एकोणपन्नास पासून, सिगार पॅन्ट एकशे एकोणपन्नास पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. दोन हजार सातशेच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर सव्वीस जानेवारी ते तीस जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
बोरगाव येथे डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम युथ फाउंडेशनचे थाटात उद्घाटन. राज्य अल्पसंख्याक विभागातून अल्पसंख्याकांना विविध योजना देण्यात येत आहेत. शिक्षण, आरोग्य विविध योजनांसाठी अधिक भर देण्यात येत आहे. मुस्लिम बांधवांसह अल्पसंख्याक आरक्षणात येणाऱ्या सर्व नागरिकांसाठी प्रत्येक वर्षी शासनाकडून कोट्यवधी रुपयांचा खर्च करण्यात येतो. सीमा भागात या योजनांची माहिती देऊन अल्पसंख्याक समाज बांधवांच्या विकासासाठी नेहमीच प्रयत्नशील असणार असल्याची ग्वाही अल्पसंख्याक विभागाचे जिल्हा अधिकारी डॉक्टर अब्दुल रशीद मिर्झानवर यांनी दिली. ते बोरगाव येथे डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम युथ फाउंडेशनच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. अध्यक्षस्थानी निवृत्त प्राचार्य सरदार अफराज हे होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचा मंडळाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास इचलकरंजीतील उद्योजक कैश बागवान, वक्फ बोर्डाचे जिल्हाध्यक्ष अनवर दाढीवाले, अब्दुल कलाम फाउंडेशनचे सदलगा अध्यक्ष अझरुद्दीन शेख, चांदसाब सनदी, युनुस मुल्ला, डॉक्टर डी आर सय्यद, उबेद एक्संबे, आताउल्ला पटेल, पोपट कुरळे, बशीर अफराज, बाळू अफराज, मुसा अफराज, संतोष सर, आयुब मकानदार, जमील अत्तार, जमीर मानगावे, नदीम नालबंद, रमजान अफराज, सेक्रेटरी सलमान अफराज, नूर अफराज, बशीर मुजावर, भैया अफराज, सलीम अफराज, मौला मुल्ला, सदाम जमादार, इरफान शेख, आरिफ अफराज, निहाल आवटी, रमजान बाहिरुपी, अब्दुल शेख, तौशिफ अफराज, मोहम्मद अली मोमीन, मौला अली शेख, कय्यूम मोमीन यांच्यासह युथ फाउंडेशनचे पदाधिकारी, मुस्लिम समाज बांधव उपस्थित होते. सूत्रसंचालन पत्रकार अजित कांबळे यांनी केलं, तर आभार मंडळाचे अध्यक्ष फिरोज अफराज यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.